खाजगी गाडीवर लावलेला लाल दिवा, प्रशिक्षणाच्या काळात केलेल्या अवास्तव मागण्या, कोटींमध्ये संपत्ती असूनही ओबीसी यूपीएससीमध्ये नॉन क्रिमीलेअर अंतर्गत नोंदणी आणि या सर्व कारणामुळे प्रशिक्षण पूर्ण व्हायच्या आतच झालेली बदली. पुण्याच्या आयएएस ऑफिसर पूजा खेडकर सध्या या वादग्रस्त गोष्टीमुळे चर्चेत आल्या आहेत. या घटनेची विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या Vishay Haard या चॅनलला सबस्क्राईब करा. कोण आहेत पूजा खेडकर? पूजा खेडकर दोन हजार तेवीसच्या बॅचच्या आयएएस अधिकारी आहेत. दोन हजार बावीसमध्ये झालेल्या परीक्षेत त्यांचा आठशे एकविसावा क्रमांक होता. व्यवसायाने डॉक्टर असणाऱ्या पूजा खेडकर यांची दोन हजार बावीसमध्ये बहुविकलांगता या प्रवर्गातून या पदासाठी निवड झाली होती. पण असं म्हटलं जाते की या रँकवर आयएएस पद मिळणे अवघड असतानाही पूजाने ते प्राप्त करण्यासाठी ओबीसी नॉन क्रिमीलेअर असल्याचे प्रमाणपत्र देऊन दृष्टीदोष आणि मानसिक आजार असल्याचे सांगितले. त्यांचे वडील दिलीप खेडकर हे महाराष्ट्र शासनात ज्येष्ठ अधिकारी होते. प्रशिक्षणादरम्यान सरकारकडे केलेल्या अवास्तव मागण्या आणि खाजगी गाडीवर लावलेला लाल दिवा. दोन हजार तेवीसच्या बॅचच्या आयएएस अधिकारी असलेल्या पूजा दिलीप खेडकर यांनी परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी अधिकारी म्हणजेच प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून पुणे जिल्ह्यात नियुक्ती मिळवली होती. प्रशिक्षणाच्या काळात त्यांनी प्रशासनाचे कामकाज समजून घेणे आणि इतर गोष्टी शिकणे अपेक्षित होते. मात्र तिथे रुजू होण्याच्या आधीच त्यांनी अवास्तव मागण्या करायला सुरुवात केली. पूजा खेडकर यांनी पुण्यात स्वतंत्र कार्यालयाची मागणी केली आणि याशिवाय त्यांनी ऑडी कारवर लाल रंगाचा दिवा लावल्यामुळे मोठा गदारोळ झाला होता. त्यांच्या विनंत्या मान्य करूनही त्यांनी काही ना काही कारणाने तक्रारी करणे चालूच ठेवले. जिल्हाधिकारी कार्यालयातील अनेक अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे या संदर्भात लेखी तक्रारी नोंदवल्या. अखेर जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी मुख्य सचिवांकडे तक्रार नोंदवली. कोटींमध्ये मालमत्ता असून नॉन क्रिमीलेअर. नॉन क्रिमीलेअर मिळण्यासाठी आईवडिलांचे कुटुंबाचे उत्पन्न हे आठ लाखांपेक्षा कमी असावे लागते. परंतु पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर अहमदनगर लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यात त्यांनी त्यांची संपत्ती चाळीस कोटी दाखवली. त्यांचे वार्षिक उत्पन्न एकोणपन्नास लाख आहे. नॉन क्रिमिलेअरची मर्यादा आठ लाखांची आहे. मग त्यांच्या वडिलांचे वार्षिक उत्पन्न एकोणचाळीस लाख असताना त्यांना कसा फायदा मिळाला? स्वतः पूजा यांची संपत्ती देखील सतरा कोटींची आहे. असे असताना देखील पूजा यांनी नॉन क्रिमीलेअर ओबीसी मधून काढले होते. एकीकडे इतकी संपत्ती आणि दुसरीकडे आठ लाखांच्या आत उत्पन्न दाखवून नॉन क्रिमीलेअर मिळवणे यातून हे स्पष्ट होतंय की त्यांच्याकडील ही मालमत्ता बेहिशोबी आहे. या सर्व गोष्टींची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केली आहे. पूजा खेडकर यांच्या गाडीवर पुणे पोलिसांनी एकवीस हजार रुपयांचा दंड लावलाय. बेकायदेशीररित्या गाडीला दिवा बसवल्याने हा दंड लावला गेला आणि त्यांची पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथून वाशिम येथे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून नुकतीच बदली करण्यात आली. यावेळी माध्यमांनी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देणे टाळले. राज्यातील अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी Vishay Haardला सबस्क्राईब करा.